पुढच्या वेळेला जर ईडी आमच्याकडे आली तर त्याला तुडवायला देखील आम्ही कमी करणार नाही.
बघा, हा उद्धव साहेबांनी जो शांत रीतीने जी भूमिका घेतली त्याचा हा आज परिणाम आहे. जर हे जेव्हा गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरनं जेव्हा आले तेव्हा जर एकदाच फैसला झाला असता आर या पारची लढाई, तर आज जे उद्धव साहेबाबद्दल ज्यांची लायकी नाही ते बोलतात, त्यांची बोलायची हिंमत झाली नसती.
मुख्यमंत्री Eknath Shinde हे मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये आले. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हितेंद्र ठाकूरांची त्यांच्याच मंचावरती स्तुती
Eknath Shinde आहे तो, ते उद्धव साहेबाचे नाही झाले तर हितेंद्र ठाकूरचे कधी होणार?
होता 10:30 वाजताचा आणि तुम्ही 1-2 दिवस अगोदरच सांगितलं होतं की Eknath Shinde हे 1 वाजता येतील. हे ट्युनिंग तुम्हाला कसं कळलं?
काम केलं त्याच्या जोडीला, त्याची पॉलिसी वेगळी आहे. तो कार्यकर्त्यांना थकवतो, तो दाखवून देतो. लोकांना असं वाटतं की माझ्यासाठी केवढी लोक थांबलेत रस्त्यावर.
जशी राजन साळवींवरती कारवाई केली तशी जर जनार्दन पाटीलवरती झाली, जनार्दन पाटलांना जर जेलमध्ये जावं लागलं तर मग इथली भूमिका कोणाच्या हातात असणार आणि मग काय होणार?
बघा, शिवसेनेचा काय जनार्दन पाटील एकटाच काम करतो असं नाही, ते हजारो कार्यकर्ते आहेत आपल्या वसईत ना.
तुमच्याकडे किती संपत्ती आहे? कारण राजन साळवींची 3.5 करोड जास्त संपत्ती असल्याचा दावा केला जातो.
जी वडिलांची जमीन आहे, माझ्याकडे माझ्या स्वतःच्या नावावरती काहीच नाही, इन्क्वायरी करावी त्यांनी. आणि बाकीचं आहे ते माझा मुलगा, माझा भाऊ, माझी फॅमिली लोक टॅक्स भरतात आणि ते क्लिअर आहे. त्यामुळे कोणीही माझ्यावरती इन्क्वायरी करावी, मी तर क्लिअर बोलतो ना, माझ्या नावावरती काय आहे काय नाही ते दिसून येईल.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि आपल्या सोबत आहेत uddhav Thackeray गटातील जनार्दन पाटील मामा. जनार्दन पाटील ज्या दिवसापासून uddhav Thackeray गटामध्ये आले त्या दिवसापासून पालघर जिल्ह्यामध्ये uddhav Thackeray गटांना एक संजीवनी मिळाली. आजपर्यंत आपण जितक्या बातम्या जनार्दन पाटील मामाच्या दाखवल्या त्या सगळ्याच बातम्या आपल्याला गाजलेल्या दिसल्यात. त्याचं कारण की त्यांनी केलेलं काम हे लोकांच्या घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. असं असताना परवाचं नियोजन काय आहे, त्याचबरोबर ज्या प्रकारे काल शिवसेनेमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी, जे भाजपचे कार्यकर्ते होते त्यांनी प्रवेश केला, कुठे ना कुठेतरी uddhav Thackeray गटासाठी ही एक चांगली गोष्ट मानावी लागेल. मामा, या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत. परवाची तुमची काय भूमिका असणार आहे? त्याच्यानंतर 23 तारखेला बाळासाहेब ठाकरेंचा जन्मदिवस आहे, उद्या तुमच्याकडे रक्तदान शिबिर आहे, काय कार्यक्रमाचं आयोजन आहे?
बघा, उद्याचा आमचा रक्तदान शिबिर घेतलेला आहे. परवा आम्ही सर्व नाशिकला असणार, उद्धव साहेब आहेत आणि आम्ही सुद्धा जोडीला उद्धव साहेबांचे असणार. परवाचा कार्यक्रम अजून आखलेला नाही, पण परवा आम्ही बाळासाहेबांची जी आहे त्याच्याबद्दल आज संध्याकाळपर्यंत आम्ही ठरवू की काय कार्यक्रम घ्यायचा.
बाकी कार्यक्रम ठरलेले आहे सगळे.
मामा, सध्या ज्या प्रकारे ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे, मध्यंतरी तुम्ही तुमची भूमिका देखील सांगितलीत, असं असताना परवाच्या दिवशी कोकणामध्ये राजन साळवी यांच्यावरती कारवाई झाली. कारवाईच्या टांगत्या तलवारी प्रत्येकांवरती, तुमच्यावरती सुद्धा आहे, दिलीप पिंपळेंवरती सुद्धा आहे. असं असताना कुठेतरी तुम्हाला असं म्हणजे धाकधुकी लागलेली असते का?
नाही नाही, या गोष्टीला आम्ही घाबरत नाही, कारण आम्हाला माहिती आहे आता बस एक 2-4 महिन्यात इलेक्शन लागणारच आहे आणि इलेक्शनमध्ये लोक दाखवून देणार आहेत. कोर्टाचा निर्णय काय तो विषय आम्ही आता मनात काढलेला आहे, परंतु जनता आम्हाला न्याय देणार आहे. राहिला प्रश्न आमचं परवाच्या दिवशी ठरलेला उद्धव साहेब लवकरात लवकर पालघर जिल्ह्यात एक भेट देणार आहे. पालघर जिल्ह्याला 2 ते 3 दिवसात आमचं ठरणार आहे की वसई तालुक्यात पहिले येणार आहेत, तो वसई तालुक्यात कुठल्या कुठल्या ठिकाणी थांबणार आणि काय आमचं नियोजन असेल हे आमचं सगळं प्लॅनिंग चालू आहे. कारण आता उद्धव साहेबांना पालघर जिल्ह्यावरती जास्तीत जास्त लक्ष त्यांनी दिलेलं आहे. कारण पूर्वी Eknath Shinde असताना ते त्यांच्यावरती सोपवलेला होता पालघर जिल्हा आणि ठाणा, त्याच्यामुळे उद्धव साहेब इथे लक्ष देत नव्हते. पण आता जे काही काम आहे, कामाची पद्धत, कार्यकर्ते, आता तुम्हाला मी सांगतो 1000 कार्यकर्ते ह्या 1 ते 2 दिवसात प्रवेश करणार. तुम्हाला मी त्या बाईटमध्ये पण सांगितलेलं आहे. फक्त साहेबांचा वेळ आम्हाला मिळाला, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलेला आहे. माझ्याकडे येऊन 2-3 मिटिंग झालेल्या आहेत आणि त्यांना जास्त घाय लागलेले की आम्हाला शिवसेनेत प्रवेश करायचा, शिवबंधन उद्धव साहेबांच्या हातून बांधून घ्यायचं आहे. आता ते आमचं प्लॅनिंग ठरणार आहे की कदाचित पालघर जिल्ह्यात उद्धव साहेब येत असतील तर इथेच सगळ्यांचा प्रवेश होईल, म्हणजे आपल्या ह्या कार्यालयामध्ये प्रवेश होईल किंवा मग मातोश्रीवर प्रवेश होणार. पण ते वातावरण चांगलं आहे, सुंदर आहे.
मामा, ज्या वेळेला राजन साळवी यांच्यावरती कारवाई होत होती, कदाचित त्यांना अटक सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. असं असताना एका शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी, एका पदाधिकाऱ्याने असं सांगितलं की पुढच्या वेळेला जर ईडी आमच्याकडे आली तर त्याला तुडवायला देखील आम्ही कमी करणार नाही.
बघा, हा उद्धव साहेबांनी जो शांतरीतीने जी भूमिका घेतली त्याचा हा आज परिणाम आहे. जर हे जेव्हा गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरून जेव्हा आले तेव्हा जर एकदाच फैसला झाला असता आर या पारची लढाई, तर आज जे उद्धव साहेबाबद्दल ज्यांची लायकी नाही ते बोलतात, त्यांची बोलायची हिंमत झाली नसती. उद्धव साहेबांनी संयम राखला. उद्धव साहेबांना माहिती होतं की मला माझ्या शिवसेनेला कुठेतरी त्रास होऊ शकतो, त्यांना जेल होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी शांतरीतीने हा जो निर्णय घेतला. पण तो निर्णय जर तेवढाच आक्रमकतेने घेतला असता तर आज ज्यांची लायकी ना जे ते सुद्धा आज उद्धव साहेबाबद्दल बोलतात, हा दिवस आपल्याला बघायला मिळाला नसता. त्या दिवशीच एकदा फैसला करून घ्यायला पाहिजे असं आम्हाला शिवसैनिकांना वाटतं. आर या पारची लढाई त्या दिवशी झाली असती तर आज कोणाची हिंमतच नाही झाली असती बोलायची.
परवाच्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde हे मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये आले. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हितेंद्र ठाकूरांची त्यांच्याच मंचावरती स्तुती केली. तुम्हाला असं वाटत नाही या स्तुतीमुळे कुठे ना कुठेतरी बाकीची जी इतर लोक जे बहुजन विकास आघाडीबरोबर लढतात ती कुठेतरी अडचणी देतील?
बघा, Eknath Shinde आहे तो, ते उद्धव साहेबाचे नाही झाले तर हितेंद्र ठाकूरचे कधी होणार आहे?
ज्यांनी सगळंच काय दिलं त्यांना, बाळासाहेबांनी त्यांच्या आता त्यांच्याबद्दल 10 वेळा बोलणं आमचंच तोंड खराब वाटतं असं आम्हाला वाटते. बाळासाहेबांनी काय नाही दिलं त्यांना. जर ते त्यांचे नाही झाले तर हितेंद्र ठाकूरचे कसे होते? Eknath Shinde
कार्यक्रम होता 10:30 वाजताचा आणि तुम्ही 1-2 दिवस अगोदरच सांगितलं होतं की Eknath Shinde हे 1 वाजता येतील. हे ट्युनिंग तुम्हाला कसं कळलं?
काम केले त्याच्या जोडीला, त्याची पॉलिसी वेगळी आहे. तो कार्यकर्त्यांना थकवतो, तो दाखवून देतो. लोकांना असं वाटतं की माझ्यासाठी केवढी लोकं थांबलेत रस्ता बघत, ही पूर्वीपासून त्याची पॉलिसी आहे. त्यामुळे मी पोलिसांना सांगितलं ना की ते एकच्या अगोदर येणारच आहे आणि बरोबर एक वाजताच त्यांचं विरारमध्ये प्रवेश झाला. आम्हाला माहिती आहे, 30-32 वर्षापासून आम्ही बघतो, रात्रातभर आम्ही जोडीला राहिलेत, कामं केलेत, माहिती आहे ना आदत. आणि तो राग काढतो कसा, तुम्हाला त्या गेल्या बाईटमध्ये पण सांगितलं, हितेंद्र ठाकूरनी त्यांच्याबद्दल बोललेलं होतं की दाढी वाढवल्याने कोण दिघे साहेब होत नाही.
त्यांनी त्याचं उत्तर पण त्या कार्यक्रमात दिले, दाढी में सबजन की नाडी आहे.
हा, तुमच्या लक्षात आलं का? तो माणूस वेगळा आहे, तो बोलतो अलग, करतो अलग. त्याचे नसनस आम्ही ओळखून मोकले आहेत, क्वालिटी काय आहे त्याच्या ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही तो.
साधारण 2 ते 2.5 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, मग या निवडणुकीमध्ये शिवसेना उमेदवार उतरवणार का?
100% आमचा उमेदवार असणारच, शिवसेनेचा खासदारी असेल आणि आमदारी असतील, ती आमची तयारी झालेली आहे.
एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला मामा विचारतो की तुम्ही नारायण राणेंबद्दल जी भूमिका घेतलीत त्याच्या अगोदर तुम्हाला नोटीस आली, त्याच्यानंतरही कदाचित तुम्हाला नोटीस आलेली आहे.
आली आली.
कदाचित जशी राजन साळवींवरती कारवाई केली तशी जर जनार्दन पाटीलवरती झाली, जनार्दन पाटलांना जर जेलमध्ये जावं लागलं तर मग इथली भूमिका कोणाच्या हातात असणार आणि मग काय होणार?
बघा, शिवसेनेचा का जनार्दन पाटील एकटाच काम करतो असं नाही, ते हजारो कार्यकर्ते आहेत आपल्या वसई तालुक्यात. राहिला प्रश्न तर मी तर बघतो ना, माझ्यावर मला एक नोटीस आली पाहिजे, मला आतमध्ये केलं पाहिजे, त्याच्यानंतर मग माझी आक्रमक भूमिका आहे ती दिसेल जनतेला ना, मी गेला पाहिजे आतमध्ये असं मला वाटते. मग तर कायदेशीर माझ्यावर कुठली कारवाई होणार ना. मी आतमध्ये असेल आणि इथे एखाद्याला फटकावलं किंवा काहीतरी केलं तर ते माझ्यावरती नाही येणार ना.
तुमच्याकडे किती संपत्ती आहे? कारण राजन साळवींची 3.5 करोड जास्त संपत्ती असल्याचा दावा केला जातो, तुमच्याकडे किती संपत्ती?
माझ्याकडे आहे ना 3.5 करोड,
राजन साळवींकडे 3.5 करोड ही जास्त संपत्ती अशी दाखवली गेली,
त्यांनी टॅक्स भरून त्याच्या पलीकडे.
त्याच्या पलीकडे नाही तर त्यांच्याकडे एक अंदाज होता की एवढी तुमच्याकडे संपत्ती असायला पाहिजे होती, परंतु तुमच्याकडे 3.5 करोड रुपयाची जास्त संपत्ती दिसते.
हा, मग ती ठीक आहे ना. माझ्याकडे माझी वडिलांची जमीन आहे, माझ्याकडे माझ्या स्वतःच्या नावावरती काहीच नाही, म्हणजे इन्क्वायरी करावी त्यांनी. आणि बाकीचं आहे ते माझा मुलगा, माझा भाऊ, माझी फॅमिली लोक टॅक्स भरतात आणि ते क्लिअर आहे. त्यामुळे कोणीही माझ्यावरती इन्क्वायरी करावी, मी तर क्लिअर बोलतो ना, माझ्या नावावरती काय आहे काय नाही ते दिसून येईल.
तुम्हाला काय वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीला काय वाटतं?
विजय आमचाच आहे. काल तुम्हाला माहितीसाठी सांगतो, गावीत काल कोर्टात आलेले आम्ही वकील लोक, मला काही वकील भेटले तिकडे, आमची चर्चा झाली.
आता इलेक्शन लागल्यानंतर सगळ्या या गोष्टी करण्याची गरज काय? अगोदर काय झोपलेले का? 5 वर्ष काय करत होते तुम्ही? गावीसाठी आम्ही रात्रीचे दिवस केले, मेहनत केली, काम केलं, पण आमच्या परिसरातलं एक विकास काम दाखवा ना खासदार फंडातनं. मग अशा लोकांच्या मागे लागून फायदा काय आम्हाला? आम्ही आमचा उमेदवार तयार करणार आणि निवडून येणार हे आम्हाला माहिती आहे, डाऊट नाही त्याच्यात काय.
त्यासाठी काही करावं लागलं तरी चालेल आणि त्याची तेवढी तेवढी तयारी तुम्ही ठेवली.
काही करावं लागलं तरी चालेल, पूर्ण तयारी आहे. इलेक्शनच्या एक महिना अगोदर मला जेलमध्ये टाकला तरी सुद्धा चालेल, तरी आमची तयारी असेल. आणखीन काय बोलू? आणि आम्ही जास्तीत जास्त संख्येने 22 तारखेला नाशिकला आम्ही आहेत. रामकुंड आहे तिकडे जावं लागेल आणि उद्धव साहेब जोडीला आम्ही असणार सगळे, प्रश्नच येत नाही.
धन्यवाद मामा प्रतिक्रियेबद्दल. आपण पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेना लोकसभा निवडणुकीचा उमेदवार उभं करणार असं जनार्दन पाटील म्हणाले. त्याचबरोबर Eknath Shinde ने हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर बदला घेतला असंही ते म्हणाले. परंतु या सगळ्या गोष्टी पालघरच्या जेव्हा निवडणुका होतील लोकसभेच्या आणि निवडून आल्याच्या नंतर जनता हे कौल कोणाच्या पारड्यात टाकेल याच्यावरून आपल्याला कळेल. परंतु कुठे ना कुठेतरी जनार्दन पाटील यांच्यामुळे राजकीय वर्तुळात एक राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळणार. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.